काय गोकला असं ना कसं बेना करतो काय?
तर मी हो बेना करतच आहे का? यो हे का खाल बेना करत का दिस तर तू नांगत नाही आता, तुला दिसत नाही तर बेना करत मी हो.
बेना करतो. मला इने तशी तेच वर जाते.
तर तू हो लवकर लवकर बेना कर, ऑर्डर नको देऊ मला.
तू मला ऑर्डर देस काय बरं तुला दे.
ऑर्डर देत आहेस तू, जास्ती नको बोलो. बायको आहेस बायको. बेना कर बेना कर लवकर. हाय, फार हटवाला आता जरा पान मसाला खाऊन दे, हात धुवत आम्हाला. हटवला आहे, घडीभर आराम करून पान मसाला खाऊन दे. आईला, फार हटवला फार हटवला आहे, जरा पान मसाला खाऊन दे. उगाच खायला लागेल, नाही तर बायको झगडेल. ती तिकडे गेले आहेत. हम्म ठीक तो नको.
Bye bye.
बायको फार झगडत आहे, लबाड आहे, काही खाऊन दोन नाही देत आहे. दारू तर नाहीच पिऊन दोन दे, पण तसा काही नाही. जिराक पान मसाला खाल ना ते पण नाही खाऊन दोन देत आहे, फार झगडत आहे. तिकडे गेले तर उगाच वासेल नाही खादेल असा उगाच आता कचरा बिना आले हे.
काय उगाच उगाच करते लवकर लवकर बेन ते काय?
बेनर बेनर
काय चोप चोप करतेस काय खालास गणस असा?
ये बंबई बंबई खाली बंबई
बरा दाखव कुठं मारलं होती बरा.
एकूच होती खाली खाली एकूच होती तडीच.
बरा दाखवतो खरा. बरा दाखव ना खिसा दाखव ना तुझा.
अरे गे तडीच होती तडीच एकूच.
वास येतो वास त्याचा तर वेगळाच वास येतो.
हं? अगं बंबई के बंबई,
नाही वास तर मला वेगळाच लागला.
अगं बंबई होती एकूच होती.
दाखव बरं दाखव काय आहे बरं दाखव.
नाही नाही अगं
थांब ना दांग मेले यो ना मरव विमल काय माणसा मरत आले काय
अगं आजूच खाला.
आजच नाही पण माणसा म्हणून तू मरायचेस काय?
कोणचा आहे मरत?
फार नाही मरत नाही मरत काय cancer आहे cancer आहे ते खात.
काय हे? हं? cancer cancer म्हणजे ते काय?
काय काय असं काहीतरी चांबडी कुहसी.
तोंड खराब आहे.
वेट आहे हं, फार वेट.
असं तर मला वाटलं बेस म्हणजे हो असा, पण हिथेल कुठं तरी तुला माहित.
कुठं आमच्याकडे दिले एक जण मरीत नाही, एक जणाचे आहे अजून दोनदा ऑपरेशन करून बेस नाही दिले.
हम्म.
मग अजून ते सर खाऊ पण आहे पिऊ पण आहे त्याने.
अरे तर आता मोठं मोठं माणूस असा आहे खान दाखवत केसरीयुक्त आहे सांग मस्त सांग आता टाइमपास साठी म्हणजे काय असा आता अजय देवगण माहित ना हिरो, ते पण असा व्हिडिओ करून ना म्हणजे एवढं मोठं मोठं व्हिडिओ करून माणूस मोबाईलवर ना ते टीव्हीवर ना ते दाखवत तर बेसच हवा ना, मला काय माहित.
हं. हं, बेस राहील काय ते इथं तिचे पैशासाठी करत ना गांडे ना काय ना.
पैसे कमावसाठी ते व्हिडिओ बनवत अरे तिची वेशभूषावर म्हणजे काय असं आता बेस
एकदा दोनदा खासते पण मग खान दाखवते का अजून परत खाते काय?
म्हणजे बेस हवा असा.
आता खायचंच नको आता, काही पण नको खायचं.
हं? ते एकदाच मी पहिल्यांदाच खाला होता, मला काय वाटलं बेसूच म्हणू असा. आता असा बिमारी काही असा आहे तेव्हा तर माणूस ना ते मरत होता, नाही खायला लागेल तर सोडून मी आता सोडून नाही नाही खाणार आता, सोडून टाका.
आता तू काही पण नको खायचं.
तर मित्रांनो खरंच अं, हा गुटखा म्हणजे एक जानलेवा आहे. कुठलाही गुटखा असेल, गुटखा म्हणजे मान गुटखा खाला म्हणजे माणसाला काहीतरी बिमारी होतेच. तर मित्रांनो गुटखा खाल्ल्याने cancer होतो, जानलेवा आहे गुटखा. तर खरंच तुम्हाला काहीतरी संदेश या व्हिडिओमधून भेटला असेल आणि व्हिडिओ पण जास्तीत जास्त तुम्ही शेअर केला पाहिजे. तर आता भरपूर असे प्रकार दिसून येत आहे. आताच आमच्या दोन तीन वर्षामध्येच आमच्या पाड्याच्या आजूबाजूला लोक मरून गेलेले आहे, cancer झालेले आहे गुटखा खाऊन, तंबाखू खाऊन. तर एक संदेश देण्याचा म्हणून आम्ही असा हे व्हिडिओ बनवलेला आहे. तर गुटखा जो कोणी खात असेल तर आताच सोडून द्या, कारण गुटखा खाल्ल्याने कधी ना कधी परिणाम काहीतरी होतोच, cancer होतो, माणूस मरून जातो. तर असे हे मोठे मोठे कलाकार वगैरे व्हिडिओ बनवून ॲड वगैरे दाखवतात, तर त्याच्या नादाला अजिबात लागायचे नाही आहे. ते पैसे कमावसाठी ते ॲड बनवतात. तर गुटखा हा जानलेवा आहे मित्रांनो, याच्याने cancer होतो. तर एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.